नमस्कार मित्रांनो, मी योगेश. स्वागत आहे तुमचं एक्सप्रेस विथ योगेश आपल्या पॉडकास्टमध्ये, ज्यामध्ये आपण यशस्वी व्यक्तींचा प्रवास जाणून घेत असतो. आणि आज आपल्या भेटीला आलेले आहेत इंस्टाग्रामवर आपल्या टॅलेंट आणि क्रिएटिव्हिटीने धुमाकूळ घालणारे आपल्या जालन्यातील आदी आणि युवराज. आदी आणि युवराजचा प्रवास, त्यांनी इंस्टावरती रील्स बनवायला कशी सुरुवात केली, पहिला व्हिडिओ त्यांचा कसा व्हायरल झाला, मग चित्रपटामध्ये त्याला काम कसं मिळालं आणि आता शाळा शिक्षण सगळं बघून हे रील्स इंस्टा ते कसं हँडल करतात, त्याच्यामध्ये त्यांना कोणाची मदत होती, एकंदरीतच त्यांचा सगळा प्रवास आजच्या पॉडकास्टमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ न घेता आपण सर्वात अगोदर दोघांचंही स्वागत करूयात. आदी आणि युवराज, तुमचं आपल्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मला सांग, एकतर तुमच्या दोघांचाही मला परिचय पाहिजे, म्हणजे तुझं नाव काय आहे, तुम्ही दोघं एकमेकांचे कोण आहात, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही असता, आणि आता शाळेत कितवीला आहात तुम्ही दोघं?
माझं नाव आदिराज जालनाकर. शाळेचे नाव आदर्श विद्यालय सायगाव डोंगरगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आणि हा माझा चुलत भाऊ आहे.
बर.
नमस्कार, मी yuvraj Digambar Gangaon Jalnakar. आदर्श विद्यालय सायगाव डोंगरगाव ही माझी शाळा आहे आणि हा माझा चुलत भाऊ.
आणि आता कितवीत आहेत तुम्ही दोघं?
सर
आम्ही सध्या सातवी.
दोघं एकाच वर्गात?
हो.
आता तुम्ही समज रील्स बनवता, तर पहिला रील्स तुम्ही कधी बनवला होता आणि आपण समज रील्स बनवावं असं कसं का वाटलं तुम्हाला की आपण रील्स बनवल्या पाहिजेत?
हो.
याच्या अगोदर म्हणजे रील्समध्ये तुम्ही ऍक्टिंग जबरदस्त करता, त्याच्यातले भाव वगैरे जबरदस्त, याच्या अगोदर मध्ये शाळेमध्ये काही नाटकामध्ये वगैरे काही काम केलं होतं का तुम्ही?
आमचे काका होते, बद्री काका, त्यांना टिकटॉकवर कॉमेडी रील्स काढण्याचा खूप नाद होता.
हम्म. हा,
ते सध्या या जगात नाहीये, पण एके दिवशी ते पप्पाकडे आले आणि पप्पाची कॉमेडी रील काढण्याचा प्रयत्न करू लागले.
बरोबर. हम्म. बरोबर.
पप्पा गेले पळून आणि त्यांनी त्यांनी मला बोल मी डान्स आणि कॉमेडी रील्स काढायला सांगितली.
हा,
मी काढली, ते गेले निघून आणि आठ दिवसांनी परत आले आणि पप्पाला म्हणाले, आधीची रील खूप व्हायरल झाली, दोन मिलियन्स पर्यंत गेली, याचे तुम्ही रील बनवा.
अरे वा.
तेव्हापासून रील बनवायला स्टार्ट केली.
पहिलीच रील्स बनवली आणि व्हायरल झाली दोन मिलियन.
हो.
तर त्यावेळेस तू कितवीला होतास आणि कोणती रील होती ती, म्हणजे आपल्याला एडिटिंग मध्ये दाखवता येईल, ती आठवते का तुला?
त्यावेळेस हो, मी तेव्हा एल के जीला होतो, तेव्हा ती रील बनवली होती आणि तेव्हा मला एवढं माहित नव्हतं टिकटॉक हो.
हम्म. ऍक्टिंग बद्दल वगैरे, टिकटॉक बद्दल. आणि टिकटॉक पासून सुरुवात झाली, टिकटॉक गेल्यानंतर मग मी इंस्टावर रील्स बनवायला सुरुवात केली.
हो हो हो.
तर तुला युवराजनं कधी जॉईन केलं? म्हणजे तू अगोदर तुझी पहिली रील्स बनवली होती, तुला तर ऍक्टिंग जमायला लागली बेस्ट, तुझा पहिला व्हिडिओ व्हायरल झाला, मग युवराज तुझ्या तुला कसा जॉईन झाला?
हो. हो.
अं, आम्ही दोघं पहिल्याने एकाच शाळेत होतो आणि व्हिडिओ काढता काढता एका दिवशी तो व्हिडिओ मध्ये आला आणि पप्पांनी त्याला डोळे करण्याचं सांगितले.
हम्म. हम्म. हम्म.
मग तो सांग त्यांनी डोळ्याची ऍक्शन केली, एकदा करून दाखव कशी केली होती, अशी त्यांनी केली, म्हणून त्याचा व्हिडिओ असाच व्हायरल झाला.
<laughs> हम्म. बरोबर. पुन्हा.
तेव्हापासून आम्ही याला व्हिडिओ मध्ये घेतलं आणि असा याने धुमाकूळ घातला की मी इथे आणि तो इथे असं झालं.
बरोबर. बरोबर. सोशल मीडियावरती खरोखरच तुम्ही दोघांनी एवढा जबरदस्त धुमाकूळ घातलाय आणि अक्षरशः दोन तीन वर्षापासून तुम्हाला सातत्याने बघत होतो. वाटलं नव्हतं की यांना प्रत्यक्षात आपल्या स्टुडिओमध्ये येऊन अं, यांची म्हणजे आपण इंटरव्ह्यू करू, पॉडकास्ट करू. आज अं, तुम्ही म्हणजे तुमच्या वयाच्या सगळ्या मुलांसाठी नक्कीच एक आयकॉन आहात, प्रेरणा आहात. पण एक मला असा प्रश्न आहे की आज बऱ्यापैकी पालकांची काय समस्या आहे, तुम्ही तुमची कला दाखवताय, कला सादर करताय, तुम्हाला प्रसिद्धी मिळते, त्याच्यामधून बऱ्यापैकी अर्निंगही तुम्हाला होत असेल. पण आज काय तुमच्या वयाची मुलं अभ्यास सोडून सर्रास बऱ्यापैकी इन्स्टा आणि मोबाईलमध्ये, म्हणजे आज प्रत्येकाला घरोघरी मोबाईल झालाय, तर प्रत्येक लहान मुलाला सुद्धा वाटतं की मला सुद्धा माझा एक सेपरेट मोबाईल पाहिजे. तर जे मुलं असे म्हणजे अभ्यास न करता सातत सारखं मोबाईल बघत असतात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
आम्ही फक्त शनिवारी आणि रविवारी शूटिंग करतो आणि जे ते मुलं आहेत त्यांनी ते फक्त मोबाईल वापरतात, त्यांच्यासाठी एकच की ते स्वतःचा मोबाईल नाही तर वडिलांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढू शकतात आणि रविवारी ते वेळ काढून करू शकतात आणि अभ्यास त्याबरोबरच करू शकतात.
दोनच दिवस. हम्म. बरोबर. रविवारी एक तुम्ही आठवड्यातला एक दिवस याच्यासाठी ठेवलेला आहे की एक दिवस आपण रील्स बनवायच्या, असाही सुट्टीचा दिवस असतो.
हो.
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 आणि त्या रील्स बनवण्यानंतर त्याला एडिटिंग करावी लागते, बऱ्यापैकी इफेक्ट्स द्यावे लागतात, ते सोडणं, हे सगळं तुमचं हँडल कोण करतो?
हो.
तुम्हीच करता की याच्यामध्ये तुम्हाला कोणी मदत करतं?
आमचे
वडील.
वडील, पप्पा मदत करतात.
तेच कॅमेरामॅन, तेच डायरेक्टर, तेच एडिटर, सब कुछ.
सर्व काही ते.
सगळं मार्गदर्शन तुमचे वडील करतात.
हो.
बरं, आता तुम्ही सगळं अं, वडिला घरून तुला एवढा सपोर्ट आहे तुम्हा दोघांना, म्हणजे वडील तुम्हाला रील्स बनवायला प्रेरणा देतात, प्रोत्साहित करतात.
हो. हो.
पण गावातले लोक कसं बघतात बरं तुम्हाला? गावातले, तुमच्या शाळेतले मुलं असतील, शिक्षक असतील, मुलं असतील, मुली असतील, तुमच्याकडे कशा बघतात? म्हणजे त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत तुम्हाला?
हम्म.
माझ्या अगोदर अं, लोक म्हणजे चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया आल्या की वाईट प्रतिक्रिया येतात?
सर्वात पहिले व्हिडिओ करवायला करायला लागलो तेव्हा पप्पाला खूप वाईट वाईट बोलायला लागले आणि आमचे घरचेच पप्पाला वाईट बोलू लागले की काय रील बनवतो, ते शेतात जा जाय, काम करत जाय, दिवसभर ते रील रील रील.
हा. बरोबर.
मग दोन तीन वर्षानंतर इंस्टावर आम्ही व्हिडिओ करायला लागलो तर दोनशे के झाले, तेव्हा तेव्हा त्यांना कळलं की रील रील म्हणजे रीलच. मग ते, ते पण चांगले बोलायला लागले.
हम्म. हम्म.
शाळेतले सर पण आम्हाला मदत करू लागले आणि सगळ्याचा आता आदर असतो.
बरोबर. थोडक्यात आपल्याकडे ते म्हण आहे की यशाला अनेक बाप असतात, अपयशाचा कोणी वाली नसतो. यश मिळाल्यानंतर सगळे कौतुक करतात, पण तुमच्या बापानं म्हणजे तुमच्या वडिलांना तुम्हाला सपोर्ट केला, एवढं प्रोत्साहन दिलं, ही खरंच एक तुमच्यासाठी पण नशिबाची भाग्याची गोष्ट आहे.
हो. हो.
आज बऱ्यापैकी वडील काय होतंय की मुलाचा इंटरेस्ट वेगळा असतो आणि वडिलांची पालकांची वेगळीच इच्छा असते की नाही तू हेच कर. तर मला हे एवढं हेच देखील सांगायचं की आपल्या पाल्याची आवड कशामध्ये, इंटरेस्ट कशामध्ये आहे, त्यामध्ये जर त्याला सपोर्ट केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये अशा आधी युवराज घडू शकतो.
हो.
अं, पुढचा प्रश्न असा आहे तुला की मागच्या वर्षी तू नवरदेव बी एस सी ॲग्री हा चित्रपट केला, तर हा चित्रपट तुम्हाला कसा मिळाला, म्हणजे त्याचा कॉल वगैरे कसा, काय किस्सा त्याचा सांगशील?
हो. हम्म, आम्ही एक व्हिडिओ केलता बिना लग्नाचे नवरदेव, त्याच्यावर आम्ही शायरी केलती.
हम्म. हो. हा.
तो व्हिडिओ कमीत कमी सात मिलियन्स पर्यंत गेला आणि त्याच फिल्मचे डायरेक्टर, प्रोड्युसर म्हणजेच प्रोड्युसरांनी त्यांनी तो व्हिडिओ बघितला आणि त्यांनी डायरेक्टर सरांनी बघितला आणि त्यांनी तिथून मला पिक केला आणि फोन केला.
अरे वा. हम्म, हम्म. फोन केला तिथं, त्यानंतर तुमचं ऑडिशन झालं.
तिथूनच. हो, ऑडिशन.
हो.
ऑडिशन झालं, तो पिक्चर मिळाला. तो पिक्चर मध्ये क्षितिज दाते आणि अं, काय हिरो ऍक्टर
हार्दिक हार्दिक जोशी, मकरंद अनासपुरे.
मकरंद
आणि हिरोनीचं नाव काय आहे ऍक्टरचं? इंदलकर.
हा.
हो.
हम्म. त्यांच्यासोबतला काही एखादा किस्सा, अनुभव चित्रपटाच्या शूटिंग दरम्यानचा सांगू, म्हणजे शेअर करू इच्छितो का?
अं,
कसा अनुभव होता त्यावेळेस?
एकदम खूप छान अनुभव होता.
मकरंद अनासपुरे पण त्याच्यामध्ये होते आणि आता तू मागे नुकताच एक मकरंद अनासपुरे सोबतचा एक फोटो व्हिडिओ टाकला की अं, मामा मला तुमचीच मुलगी पाहिजे,
हो. हो.
हो.
हा.
तुमची मुलगी करणार आणि तुम्ही देत नसेल तर दुसऱ्या मामाची मला द्यायला तयार आहे.
हा.
हम्म.
हा, तर ते त्यावेळेचा तो व्हिडिओ आहे का आता परत अशात परत भेटला होता?
नाही, ते त्यावेळेचाच व्हिडिओ आहे
त्यावेळेस.
हा,
आणि संवाद चालू असतो आमचा, मोबाईलवर संवाद चालू असतो.
मोबाईलवर चालू असतो.
हो.
बरं, अं, त्याच्यानंतर अजून एखाद्या काही चित्रपटाची ऑफर वगैरे तुला आली का?
हो, दोन चित्रपटाचे आलेले आहे. अं, अं, आदित्य राजे प्रोडक्शन खाली आम्ही अं, दोन तीन दिवसातच, आठ पंधरा दिवसातच चित्रपट करणार आहे आणि आम्ही दोघेही सरण या चित्रपटात काम करणार.
हम्म. हम्म. सरळ
हो.
हो.
तो कोण डायरेक्ट करताय?
आदित्य राजे.
आदित्य राजे.
हो.
म्हणजे नाव तुझे नावकरीच आहेत <laughs> का तूच करतोय?
हो. नाही नाही,
नाही.
<laughs> वा, चांगली गोष्ट आहे. आता मला सांग, आता दोघांनाही प्रश्न आहे, बराच वेळेचा तूच बोलतोय, युवराजला पण प्रश्न आहे की अभिनयाची आवड तुला पहिल्यापासूनच होती का या रील्समुळे लागली?
मला रील्समुळे लागली.
हो, मला पण
रील्समुळेच लागली.
हो.
आधी आधी बनवत होता, मग मला पण वाटलं की मी बी बाबा त्याच्यासोबत रील बनवावी.
हम्म, हम्म. हा, बरोबर.
हा.
तर याची काही ट्रेनिंग वगैरे शिक्षक लोकांनी दिली होती का फक्त इंस्टावर बघूनच
नाही नाही, ही
नाही.
सुरुवात केली?
नॅचरल ऍक्टिंग होती आमची.
हो.
नॅचरल ऍक्टिंग जी काय ती.
हो.
बर, आता मला सांग, तुम्ही अभिनयत आहात, प्रत्येक क्षेत्रात जो असतो, आता मी ज्या क्षेत्रात आहे त्यातला प्रत्येक जण आपलं कोणातरी इन्स्पिरेशन असतं, त्याला बघून आपण शिकत असतो.
हो.
तर अभिनयामध्ये तुझा आवडता अभिनेता कोणता आहे? म्हणजे दोघांचाही तू सांग अगोदर, मग ते सांग.
मकरंद अनासपुरे.
तुझा?
माझे नाना पाटेकर.
नाना पाटेकर. अभिनेता तर तुझा कळायला आवडता दोघांचे. मला सांग, तुझा आवडता चित्रपट कोणता आहे? आतापर्यंत तू चित्रपट बरेच बघत असशील, तर तुझा आवडता चित्रपट दोघांचे आम्हाला
आतापर्यंत सर्वात इमोशनल आणि सर्वात अ, अंगाला शहारे आणणारा पिक्चर तो छावा.
छावा.
दोघांचा पण.
हो.
छावामधला तू तुझा ते रील्स बघितलाय मी, प्रौढ प्रताप प्रौढ प्रताप पुरंदरचा, छत्रपती संभाजी महाराजांची तू ती गारद दिलीस. तर ठीक आहे, गारद नाही, तुला जे आवडतं असं तुझा एक चित्रपटातला आवडता संवाद किंवा एखादा डायलॉग तू आमच्या प्रेक्षकासाठी सादर करू शकतोस.
हम्म. मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए वो बिन लड़े, उन पर है धिक्कार, धिक्कार है उन पर जो देखे ना सपना, सपनों का असल अधिकार, अधिकार है अपना.
वा. तू युवराज, तू तुला काही सादर, तुझा हाच आवडता आहे.
ते आपला हेच आवडत. हो.
खरंच म्हणजे प्रत्येकाला प्रेरणा देणं आणि अंगावर शहारा आणणारा हा शेवटच्या सीन मधील डायलॉग.
हो.
तुझे ते रील्स बघितले त्यावर वेळेस देखील अंगावरती शहारे आले होते. आणि एवढ्या कमी वयात तू म्हणजे एवढं सगळं स्मरणशक्ती तुझी जबरदस्त आहे, एवढं हे मल्टी टॅलेंटेड. म्हणजे खरं तर तुझ्या पप्पाला इथं बसवायचं होतं मला, त्यासाठीच बसवायचं होतं. माझ्या डोक्यात जेव्हा ती संकल्पना ती विचारायचं होतं की नेमकं यांना तुम्ही खाऊ काय घालता, की म्हणजे आपल्या एवढं लक्षात राहत नाही, एवढं यांच्या लक्षात राहत. तर असो, चित्रपटातली एखादी शायरी, शेर शायरी वगैरे काय सादर करशील?
हाथी घोड़ा तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है.
वा, खूपच छान. तू एक उत्तम वक्ता आहेस, कविताही तू चांगल्या सादर करतोस, तुझे भाषण आम्ही बघतो, व्हायरल होतात.
हो. हो.
आणि कविता तर मध्ये एवढा भाव ओततो हा, म्हणजे अक्षरशः त्या कविता बघताना माणसाला रडू येत, रडायला येतं आणि तू डोळ्यातून अश्रू आणतोस, म्हणजे ते एवढा नॅचरल अभिनय त्याच्यामध्ये तू करतोस.
हो. हो.
मला तुला एक रिक्वेस्ट करायची की तू एक कविता आमच्या प्रेक्षकासाठी सादर करावी जी तुला आवडेल, आव-, तुझी आवडती कविता सादर कर.
हो. हो. माझा शिक्षक एकच फक्त माझा बाप आणि जन्म देणारी आई यांच्यासाठी तुमच्या समोर एक कविता मांडण्याचा प्रयत्न करतो.
वा,
बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पालीता, भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता, चटके खाई माझा पिता. वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हसतो वरवरिणी, बाप माझा वेदनांचा धनी. आई आई म्हणजे घराची भिंत, बापा आहे पाया घराचा, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून, बाप माझा गावभर फिरतो पटलेली बनियान घालून, फाटकी चप्पल केसाला नाही पणी, बाप माझा वेदनांचा धनी.
वा. युवराज, तू काय सादर करशील का?
मी काय आता माझी कॉमेडीच राहते.
आखो की झलक.
कॉमेडी काय करशील?
ये मेरी आंखों की झलक है.
बर. अरे वा वा. हे हे कुठं शिकलास?
हे मी माझे असंच एका व्हिडिओ मध्ये सहज करून पाहिलं होतं.
नाही.
एका लहान बाळाचा व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये मी सहज माझे डोळे असे फिरवले, बांगोरे केले, तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला.
हम्म, हम्म. हा,
मग तेव्हापासून तसंच करायला.
ती तुझी स्टाईल होऊन गेली.
हो.
पण ते बरेच व्हिडिओ तुम्ही अं, म्हणजे त्याच्यात मेकअप असतात, नवरा बायकोचे व्हिडिओ तुम्ही करता.
हम्म. त्या स्टाईलमुळेच माझं मी एवढा एक्सप्रेशन मुळेच मला ओळखतात एवढे जण.
हा हा व्हायरल झाला समज. बरोबर, ते एक्सप्रेशनमुळेच तू फेमस आहे, हे खरं आहे.
हो.
पण त्या मेकअप करायला बराच वेळ जातो, ते साडी घालणं, हे करणं, मेकअप करणं. तुमचा मेकअप आर्टिस्ट कोण आहे? आता हे एडिटिंग वगैरे ते पण पप्पाच करतात का तुम्ही स्वतः करता?
हम्म. नाही, आमचे दोन मेकअप आर्टिस्ट आहे.
हम्म.
मेकअप आर्टिस्ट माझी बहीण अर्पिता दीदी आणि पिऊ दीदी, हेच आमचा मेकअप आर्टिस्ट, ह्याच आमचे दोन मेकअप आर्टिस्ट.
हम्म. बर बर. भविष्यातील काय तुमचे स्वप्न आहेत? भविष्यात काय करायचंय?
पहिलं तर आपल्या राज्याचा इतिहास या जनतेपर्यंत पोचावा यासाठी शिवव्याख्याता आणि नंतर अभिनेता हे स्वप्न.
हम्म. हम्म. तुला व्हायचं. बर, तुला आधी का तुला
माझं पण आता कॉमेडी अभिनेता हा प्लस.
कॉमेडी, स्टँडअप कॉमेडियन व्हायचं तुला.
हो.
तू आता मला सांगितलंस की तुला एक तर वक्ता, शिवव्याख्याता पण व्हायचंय आणि नंतर अभिनेता.
हो हो.
आता आपण एक शेवटचा शॉर्टकटमध्ये रॅपिड फायर राऊंड घेणार आहोत.
हो.
तू आता सांगितलंस की मी मला अभिनेता पण व्हायचंय आणि छत्रपती शिवरायांचा सगळा इतिहास महाराष्ट्रभर जगभर पोहोचवायचा आहे, त्यासाठी मला शिवव्याख्याता पण व्हायचंय. पण या रॅपिड फायर राऊंडमध्ये तुला दोन्हीपैकी एकच निवडायचंय.
हो.
जर एकच निवडायचं झालं तर तर काय निवडशील? पहिला तुला प्रश्न आहे, तुला एकच जर निवडायचं असेल, इंस्टाग्राम किंवा शाळा किंवा अभ्यासक्रम अभ्यास, तर दोन्हीपैकी काय निवडशील?
हम्म. माझ्या इंस्टाग्रामवर इंस्टाग्रामच्या आय डीवर आहे अकाउंट हँडल बाय पॅरेंट्स, म्हणजे माझ्याकडे मोबाईल नसतोच म्हणून पुस्तक किंवा शाळा.
वा हम्म. वा. तू युवराज?
माझं पण पुस्तक किंवा शाळा.
शाळेला, शिक्षणाला पहिलं प्राधान्य.
हो.
बर, आता तू सांगितलंस की मला अभिनेता पण व्हायचं आणि दोन्हीपैकी जर तुला एकच ऑप्शन आलं तर दोन्हीपैकी एकच होऊ शकतोस. एक तर तू व्याख्याता होऊ शकतोस, वक्ता होऊ शकतो चांगला, किंवा तसा तर तू दोन्ही व्हावं अशी आमची इच्छा आहे. आणि हा प्रश्न तुला आहे की दोन्हीपैकी जर एकच निवडायचं असेल तुला, वक्ता की अभिनेता, काय निवडशील?
मी पहिल्यांदाच बोललो की आपल्या राजाचा इतिहास या जनतेपर्यंत पोचावा यासाठी सर्वात पहिले वक्ता मग अभिनेता.
बर, आणि शेवटचा प्रश्न तुला आहे की तुझं आवडतं पेय काय आता, तुझा चहा की ज्यूस?
चहा ही शरीर शरीरासाठी चांगली नसते आणि चहाने शरीर जळतं आणि ज्यूसने शरीर चांगलं होतं.
हो.
पण तुम्हाला जे निवडायचंय तुम्ही निवडा.
वा. युवराज, तू तू काय निवडशील?
मी पण ज्यूसच.
ज्यूस निवडशील.
चहा.
तर नक्कीच आता आपण ज्यूस घेऊयात आणि या पॉडकास्टला थांबूयात. खूप छान अशा प्रश्नाचे उत्तर दिले मन मोकळेपणे तुम्ही आणि एवढं दिलखुलासपणे बोललात, या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमच्या दोघांचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुमच्या सगळ्या पुढील कारकिर्दीला, तुमच्या सगळ्या वाटचालीला आमच्या सगळ्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आमच्या सगळ्या प्रेक्षकाला देखील विनंती असेल की आदी आणि युवराजला तर तुम्ही सगळे ओळखताच, तरी देखील त्यांचं इन्स्टा बरोबरच युट्यूबला देखील ते आहेत. युट्यूबला बऱ्यापैकी त्यांचे ब्लॉगिंग आपल्याला म्हणजे शाळेमुळे बघायला मिळत नसेल, पण मी सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने रिक्वेस्ट करेल की एक आठवड्यातून एक ब्लॉगिंग तुम्ही येऊ देत जा.
हो.
अरे बघायला आम्हालाही आवडेल.
हो.
तुमच्या युट्यूब आणि इन्स्टाची यांच्या इन्स्टा आणि युट्यूबच्या चॅनलची लिंक I D आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या तुम्ही पेजला, चॅनलला भेट देऊ शकता, त्यांना शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता, सपोर्ट करू शकता आणि नक्की करा. त्याचबरोबर हा पॉडकास्ट आपल्याला कसा वाटला, आदी आणि युवराजचा अभिनय, रील्स तुम्हाला कसे वाटतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि पुढील पॉडकास्ट तुम्हाला कोणासोबत बघायला आवडेल ते देखील आम्हाला कमेंटमध्ये प्रतिक्रियाद्वारे आम्हाला कळवू शकता.
पण तुम्हाला आव्हान आहे, एक्सप्रेस विथ योगेश हे आमच्या दादांचं चॅनल आहे, त्याला लाईक, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
हो. लाईक करा, फॉलो करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.